सर्वांचे आभार मानते, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्या वेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं. ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला, म्हणून सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं. हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. ईव्हीएम हटवा, देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे. धन्यवाद.
आणखी कोण बोलणार आहे?
तिथंच राहू दे, हलवू नका त्यांना. त्यांच्या हातात हातात माईक द्या सर. नाही, ते करतायत ऍडजस्ट.
शंकरराव मोहिते पाटलापासून Markarwadi लाडकी होती शंकरराव मोहिते पाटलाची. नानासाहेब देशमुख कारखाना आणला तेव्हा केवढं परिचय केलं आणि आता जानकर उभा राहिला की मतं का कमी पडली? विजयदादाला पहिल्यापासूनच मतं पडते ती जास्त आणि आजच का कमी पडली?